देवाच्या सिंहासनानंतर देवाने देवदूतांना प्रकाशातून निर्माण केले आणि ते पुष्कळ आहेत. देवाने त्यांना उपासनेत बलवान म्हणून निर्माण केले आणि शारीरिक स्वरूपात देवाच्या आदेशांचे पालन करण्याच्या उद्देशाने. ते सुंदर दिसतात आणि आकाराने प्रचंड, त्यांना पंख आहेत आणि ते अनेक रूपे घेतात. ते अमर आहेत आणि ते कधीही देवाची आज्ञा मानत नाहीत. सातव्या आकाशात तेथे सिद्रातुल मुंताहा आहे. नंदनवन निवासस्थानाजवळ एक झाड. झाड सातव्या आकाशात अत्यंत सीमा चिन्हांकित करते, जे कोणीही पार करू शकत नाही, अगदी देवदूत. या विशाल वृक्षाने सर्व स्वर्ग आणि आकाश व्यापले आहे. झाडाला असंख्य फांद्या आहेत. प्रत्येक फांदीवर असंख्य पाने असतात. प्रत्येक पानावर एक मोठा देवदूत बसला होता. झाडाचे मूळ आकाशाच्या सहाव्या थरात आहे. त्याची पाने हत्तीच्या कानासारखी असतात आणि त्याची फळे मोठ्या भांड्यांसारखी असतात. आणि सातव्या आकाशात आहे. देवदूतांसाठी एक पवित्र स्थान आहे ज्याला बैतुल मामूर म्हणतात, वारंवार येणारे घर, जेथे सत्तर हजार देवदूत दररोज पूजा करतात आणि देवदूतांच्या प्रचंड संख्येमुळे ते पुन्हा तेथे परत येऊ शकत नाहीत आणि दररोज एक नवीन बॅच त्यात येतो आणि प्रत्येक आकाशात देवदूतांनी भरलेले घर आहे जे तेथे उपासनेसाठी येतात. आणि पहिल्या आकाशात असलेल्या घराचे नाव आहे बैतुल इज्जा, सन्मानाचे घर, आणि देवदूतांचे नाव जो देवदूतांना उपासनेत नेतो इस्माईल देवदूत आहे. मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणाले, सर्व आकाशात पायाची जागा नाही किंवा अगदी बोटाचा सांधा किंवा हात ज्याला प्रणाम करणारा देवदूत नाही किंवा त्यात वाकणारा देवदूत. जेव्हा पुनरुत्थानाचा दिवस येतो तरीही ते म्हणतील, आम्ही तुझी पूजा केली नसती, तुम्ही पूजेला पात्र आहात, जर आम्ही तुमच्याबरोबर भागीदारांना नियुक्त केल्याशिवाय तसे केले नसते. जेव्हा ते पूजा करतात ते पंक्ती पूर्ण करतात आणि एकमेकांच्या जवळ राहतात आणि पंक्तीमधील अंतर भरा. आणि असेच प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आम्हाला उपासना करण्यास सांगितले. आता गॅब्रिएल बद्दल बोलत आहे. तो मुख्य देवदूत आहे. त्याला देवाच्या पुढे उच्च दर्जा आणि उन्नत स्थान आहे. सर्व देवदूत गॅब्रिएलचे पालन करतात. देवाचा त्याच्यावर खूप विश्वास आहे, म्हणूनच तो राजदूत होता. देव आणि त्याचे संदेष्टे यांच्यात प्रकटीकरणांसह त्यांच्याकडे उतरणे. त्याला सहाशे पंख आहेत आणि प्रत्येक पंखांमधील अंतर असे आहे, पूर्व आणि पश्चिम दरम्यान अंतर. प्रत्येक पंखाने क्षितिज भरले. त्याच्या पंखांमधून सर्व रंगांचे मोती आणि मौल्यवान दगड पडले.
मायकेल मायकेल देखील मुख्य देवदूत आहे. पाऊस आणि झाडांची जबाबदारी कोणावर आहे? त्याचे सहाय्यक आहेत जे तो त्यांना जे करण्यास सांगतो ते करतो. देवाच्या आज्ञेने ते वारा आणि ढग वितरित करतात देवाच्या इच्छेनुसार. सर्वशक्तिमान आणि पर्वतांचा देवदूत देखील आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला एक देवदूत असतो, त्याच्या झोपेदरम्यान आणि जागृत असताना त्याचे संरक्षण केल्याचा आरोप. आणि रेकॉर्डिंग देवदूत आहेत, एक उजवीकडे बसलेला आणि एक डावीकडे. ते पहारेकरी आहेत, एखादी चांगली कृत्ये नोंदवत आहे आणि एक वाईट कृत्ये नोंदवत आहे. मृत्यूच्या देवदूतासाठी म्हणून त्याचे नाव कुराणात स्पष्ट केलेले नाही किंवा पैगंबर मुहम्मदच्या अस्सल म्हणीमध्ये सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मृत्यूचा देवदूत तुमच्यावर कोण बसवले आहे, तुमचा आत्मा घेईल, मग तुला तुझ्या देवाकडे नेले जाईल. त्याच्याकडे सहाय्यक देखील आहेत जे शरीरातून आत्मा काढतात, जोपर्यंत ते घशात पोहोचत नाही तेव्हा मृत्यूच्या देवदूताने ते हातात घेतले. आणि जेव्हा तो घेतो तो डोळ्याच्या मिचकावण्यापेक्षा जास्त वेळ आपल्या हातात सोडत नाही. त्याच्या सहाय्यकांनी ते घेण्यापूर्वी आणि त्याला शोभेल अशा आच्छादनात टाका जे त्यांच्या आयुष्यात चूक करतात. मृत्यूचा देवदूत त्यांच्या आत्म्याला दुःखाने घेईल, खूप वेदना, जेव्हा देवदूत त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर आणि पाठीवर मारून मारतात. आणि जे त्यांच्या जीवनात नीतिमान होते, मृत्यूचा देवदूत त्यांचे आत्मे सहज आणि आदराने घेईल. ज्यांना देवदूत मृत्यूमध्ये घेतात ते चांगले आणि शुद्ध असतात. देवदूत म्हणतील, शांती तुमच यावर असो, तुम्ही जे करत होता त्याबद्दल स्वर्गात प्रवेश करा. मग ते आत्म्याने चढतात. जर तो नीतिमान आत्मा असेल त्याच्यासाठी आकाशाचे दरवाजे उघडले आहे, पण जर ते नीतिमान नसेल आकाशाचे दरवाजे बंद राहतील आणि आत्मा पृथ्वीवर फेकून दिला जाईल. आणि तेथे थडग्याचे देवदूत आहेत, मुनकार आणि नकीर. ते कबरीच्या चाचणीसाठी जबाबदार आहेत आणि जबाबदारीचे आरोप केले आहेत. थडग्यातील रहिवाशांना प्रश्न विचारणे, त्याच्या देवाबद्दल, त्याचा धर्म आणि त्याचा संदेष्टा, आणि ते नीतिमान आणि पापी यांची परीक्षा घेतात. त्याच याकडे काळे चेहरे आणि निळे डोळे आहेत आणि त्यांना फँग आहेत. त्यांचे शारीरिक स्वरूप त्रासदायक आहेत आणि त्यांचे आवाज भयानक आहेत. नंदनवनाचा संरक्षक एक देवदूत आहे ज्याचे नाव आहे रिदवान आणि नरकाचा संरक्षक मलिक आहे. आता राफेल बद्दल बोलतोय, तो मुख्य देवदूत देखील आहे. देव सिंहासनाच्या वर आहे आणि जसे आम्ही तुम्हाला देवाच्या सिंहासनाच्या वाहकाविषयी सांगितले होते की त्याच्या कानातले आणि खांद्यामधील अंतर सातशे वर्षे लांब आहे आणि राफेल हा सिंहासनाचा वाहक आहे आणि तो देवाच्या आज्ञेने रणशिंग फुंकील तीन वेळा. पहिला ट्रम्प दहशतीचा ट्रम्प असेल, दुसरा ट्रम्प बेहोशीचा ट्रम्प असेल आणि तिसरा पुनरुत्थानाचा ट्रम्प असेल.